तो आयुर्वेदानुसार साधारण 10 वाजेपर्यंत कफाचा मानलेला आहे. 10पासून पुढे पित्ताचा काळ चालू होतो. 10च्या आत बऱ्याचदा मुलं शाळेत, बऱ्याचदा घरातले लोक ड्युटीवर निघून जातात. 10च्या काळात जेव्हा कफाचं स्निग्धता, गारवा असते आणि दूध हे मुळातच स्निग्ध, गुरु, गोड, थंड गुणांचं आहे. सारख्याने सारख्याची वाढ होते, हा अगदी साधा नियम आयुर्वेदाचा आहे. तर तुम्ही जर कफाचा आजार असेल आणि पचनशक्ती कमी असेल तर दूध पिलं किंवा दुधामध्ये साखर टाकून, बोर्नव्हिटा टाकून किंवा दुधाला मुळातच जड असणाऱ्या दुधाला अजून जड बनवून जर पिलं तर अर्थात अपचन होतं. समजा मुलांच्या शाळेमध्ये 8:30 ते 9 किंवा 10 वाजेपर्यंत नाश्ता आहे आणि पुढे 12 वाजता जेवण आहे, तर तुम्ही जे सकाळी दूध पिऊन पाठवतात ते मुलांना दूध पचत नाही आणि पुढे पुढे पोट साफ न होणं किंवा वारंवार सर्दी होणं आणि खूप जास्त होऊन त्याला त्वचेचे प्रॉब्लेम किंवा ताप होणं याच्यामध्ये पण रूपांतर होतं. हीच गोष्ट मोठ्यांनाही लागू पडते.